आता विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. जे सगळे विरोधक आहेत, शिवसेनेपासून उबाठापासून ते बी जे पीपासून सगळे एकत्र झालेले आहेत आणि बहुजन विकास आघाडीचा कसा पाडाव करायचा, पराभव कसा करायचा यासाठी आता एकत्रित त्यांचे प्रयत्न चालू आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची तारीख जशी जशी जवळ येत असताना प्रचाराची मोठी रणधुमाळी palgharloksabha मतदारसंघात पाहावयास मिळत आहे. palgharloksabha मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी भारतीय जनता पार्टीने दिग्गजांना प्रचाराच्या मैदानात उतरून केंद्रीय नेत्यांच्या प्रचारसभा वसई पालघरमध्ये आयोजित केल्या आहेत. अशा वातावरणात बहुजन विकास आघाडीचा विजयी होण्याचा फॉर्म्युला काय असेल याबाबत बोलताना बविआचे संघटक सचिव अजीव पाटील यांनी विरोधकांच्या पायाखालची वाळू आता सरकली असून बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव करण्यासाठी सर्व विरोधी पक्ष एकत्र आले असल्याचा गौप्यस्फोट केला आहे. पाहूया.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आज पालघर जिल्ह्याचा विकास चांगल्या प्रकारे होत आहे. जे मागे खासदार होते त्यांनी काही कार्य केलं नाही म्हणून त्यांच्याच लोकांनी, त्यांच्या युतीमधल्या लोकांनी त्यांना विरोध केलेला. त्यामुळे स्पष्ट होत होते का त्यांच्या खासदारांनी काही काम केलेलं नाही. याआधी बहुजन विकास आघाडीचे जे बळीराम जाधव होते त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कामं केलेली, मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणलेला, का तेवढा निधी अजूनपर्यंत कोणी आणला नव्हता. त्याच्यामुळे आता विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्याच्यामुळे गेल्या वेळी नव्हते त्यापेक्षा यावेळी जास्ती केंद्रीय मंत्र्यांपासून मोठे मोठे नेते आज पालघरमध्ये येत आहेत, वसई विरारमध्ये येत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बहुजन विकास आघाडी शंभर टक्के विजयी होणार यात तीळ मात्र शंका नाही. आणि तीन आमदार आहेत, महापालिका आहेत, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे सदस्य आहेत. त्यामुळे आता भीती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे हे जे सगळे विरोधक आहेत, शिवसेनेपासून उबाठापासून ते बी जे पीपासून सगळे एकत्र झालेले आहेत आणि बहुजन विकास आघाडीचा कसा पाडाव करायचा, पराभव कसा करायचा यासाठी आता एकत्रित त्यांचे प्रयत्न चालू आहेत.
बहुजन विकास आघाडीचा विजयाचा फॉर्म्युला काय असेल?
बहुजन विकास आघाडीचा विजयाचा फॉर्म्युला म्हणजे दिलेला शब्द पाळणं आणि केलेली कामं लोकांपर्यंत नेणं हेच आहे. विरोधकांवर टीका करण्यापेक्षा आम्ही काय केलं आणि आम्ही काय करणार आहोत हे प्रामुख्याने आम्ही घेऊन जात आहेत. तुम्ही बघितलं असेल का पश्चिम किनारपट्टीमध्ये वाढवण बंदराचा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ते वाढवण बंदर व्हावं म्हणून बहुजन विकास आघाडी नेहमी विरोधामध्ये राहिलेली आहे. मात्र भाजप आहे, शिवसेना आहे, उबाठा आहे, एकत्र असताना यांनीच सपोर्ट केलेला आहे, ह्यांनीच मंजुरी दिलेली आहे, वेळोवेळी लोकांचं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न ह्यांनीच केलेला आहे. मात्र बहुजन विकास आघाडी सुरुवातीपासून त्याच्यामध्ये विरोधामध्ये आहे, कारण येथील मच्छीमार, शेतकरी, आदिवासींचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे. त्याच्यामुळे बहुजन विकास आघाडीचा विरोध आहे आणि तो कायम विरोध राहील.